या बघा, मध्ये मध्ये उचलून पण खाते. छान लागतात ना? हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. सो आता तुम्हाला माहितीच आहे, आता उन्हाळा लागलेला आहे आणि सगळ्यांच्या घरोघरी काय नाही काहीतरी कामं चालू असतील, म्हणजे की वाळवणाची कामं. तसंही थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. सो इथे तुम्ही बघू शकता, मस्त असे बटाटे, मी इथे 2 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतली आणि ऑलरेडी मी पाण्यामध्ये ठेवलेले आहे जेणेकरून काळे पडू नये. सो हे पण सांगते तुम्हाला, सगळे घरातली कामं आवरून घेतली आणि मग नंतरच म्हटलं आपण हे सावकाश करूया. आणि खरं तर हे करण्याचं कारणही सांगते, कारण गेल्या वर्षी तर मी काहीच केलेलं नव्हतं. 2023च असं म्हणजे एवढ्या वर्षातनं माझा फक्त एकच वर्ष चुकला. आता दरवर्षी मी काही ना काहीतरी करतच असते, फक्त तोच एक वर्ष चुकला. सो म्हटलं चला आता करूया. तर आता हे करण्याचं कारणसुद्धा तेच सांगते की आपलं अंगण आहे ते खूप सुंदर झालेलं आहे, तेही मी तुम्हाला शेअर करणारच आहे खरं तर. तर खूप छान, म्हणजे एवढं छान झालंय ना अंगण की खूप छान वाटतंय, म्हणजे <laughs> बघायलाच खूप सुंदर वाटत आहे. तुम्हाला माहिती आहे, मी आधी पण शेअर केलेलं आहे, तर किती म्हणजे खराब झालेला होता रोड आणि आता खरंच खूप छान झालंय. आणि सगळं म्हणजे खरं तर धुळीचा पण एवढा प्रश्न नाही आहे आता, म्हणून त्यामुळे हे सगळं करते आहे. कारण आता जास्त लोकांची ये जा चालू नाही आहे, परत रिक्षा किंवा गाड्या वगैरे असतील, हे सगळं ये म्हणजे ये जा सगळी बंदच आहे. त्यामुळे म्हटलं चला, बोलतात ना म्हणजे चान्स मारून घेऊया या सगळ्या गोष्टीचा, म्हणून म्हटलं चला चान्स मारूया आपण, म्हणून त्यामुळे मग मी मस्त बटाटे सोलून घेतलेले आहेत. आणि बघूया अजून हळूहळू म्हणजे मला जसं जसं करता येईल तसं तसं मी सगळं म्हणजे करेन आणि तसं मी तुम्हाला शेअरही करेन. आणि आता तुम्ही बघू शकता इथे म्हणजे 10:45 वाजलेले आहेत. तर आता चला मग आता मी हे पटापट पटापट आवरून घेते. तसे सगळे आमची कामं झाले, नाश्ता वगैरे सगळं झालं. पायल पण क्लासला गेलेली आहे आणि शूट जी करते ते सिया करते आहे. सो चला, मिस्टर पण आपल्या कामाला गेले आणि आता मी पण माझं काम करून घेते. तर हे इथे बघत असणार तर हे ॲडजस्ट करायचं आहे, किती पातळ करायचं किती जाड करायचं तसं. तर आता आपण एकदा करून बघूया, हे बघूया आपल्याला किती पातळ पाहिजे किती जाड पाहिजे ते. तर डायरेक्ट इथे पाणी ठेवलेलं आहे, कारण जेणेकरून म्हणजे पाण्यातच पडले पाहिजे. तर हे बघा, एवढे आपण जाळ घेतलेले आहेत, एवढे. बघूया अजून थोडंसं पातळ करूया, हलकंसं. आणि ऑलरेडी मी पाणीसुद्धा उकडायला ठेवलेलं आहे गॅसवरती आणि एकदम कमी गॅस करून ठेवला आहे, जेणेकरून पटापट पटापट आपले झाले पाहिजे. तर इथे बघू शकता, हे बघा अशा प्रकारे, हां एवढं ठीक आहे.
कारण खूप जास्त पातळ पण नको, कारण कसं मग उन्हामध्ये सुकवले की ते सुकल्यानंतर मग एकदमच खूप पातळ होतात, म्हणून त्यामुळे खूप जास्त पातळ पण नको आणि खूप जास्त जाड पण नको. सो आता हे लास्टचं जे राहिलंय ते आपण याने करूया, कारण काय होतं हाताला लागण्याची शक्यता असते. सो त्यामुळे भीती वाटते जरा. हे असं आपण ॲडजस्ट करून घेऊया. सॉरी, इकडून. हे असं आणि हे असं करायचं, म्हणजे पूर्ण बटाटा हे बघा झालंय, बघा काहीच नाही है ना. अशा प्रकारे हे लास्टचं जेव्हा राहील तेव्हाच हे यूज करणार, कारण हे खूप धार आहे याला. सो त्यामुळे बोट कट होण्याची शक्यता असते. सो त्यामुळे सो चला हे मी पटापट पटापट करून घेते आणि मग परत भेटतेच तुम्हाला. तर इथे बघू शकता मस्त असे झालेले आहेत छान काप करून. आणि आता आपण पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. तर इथे हे बघा आपलं पाणीसुद्धा उकळलेलं आहे इथे. आणि इकडे सगळी तयारी करून ठेवली. इकडे ही चाळणसुद्धा ठेवलेली आहे, कारण आपण ह्या चाळणीमध्ये घालणार आहोत आपले हे चिप्स. सो चला आता यामध्ये मस्त मीठ वगैरे घालून घेऊ. अंदाजानेच घालते आहे मी मीठ. तर आता हे बटाटे आपण यामध्ये घालून घेऊ पटापट. हे बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि अशी छान व्यवस्थित उलटपालट करायचं, म्हणजे खालवर खालवर असं करून घ्यायचं छान. हे बघा शिजत आलेलेच आहेत आता. आणि पहिली गोष्ट तुम्हाला एक सांगायचं आहे, तुरटीचा वापर नाही केलेला आहे यामध्ये. काही काही जण तुरटी पण घालतात, नाही असं नाही, पण मी नाही केला आहे तुरटीचा वापर. तर इथे हे बघा मी 5 मिनटं शिजवलेले आहेत. आणि आता हे आपण मी गॅस पण बंद करून घेतलं आहे, कारण गरम पाण्यामध्येच आहे, सो त्यामुळे. तर आता आपण हे चिप्स जे आहेत ते आपण यामध्ये काढून घेऊया चाळणीमध्ये.
बरोबर परफेक्ट आपले शिजलेले आहेत. खूप जास्त पण शिजवायचे नाही आणि खूप असे कच्चे पण ठेवायचे नाही.
चिप्स. आणि हे बघा आता आमचं अंगण किती छान दिसतंय. आणि इथे ऊन आलंय, तर इथे मम्मी चिप्स बनवते, चिप्स वाळत घालते.
गरम आहेत खूप. आणि ऊन पण भरपूर आहे. आणि ते डायरेक्ट असं उन्हात घातलं ना की लगेच म्हणजे काळे नाही पडत.
मला दिसतच नाही काय.
<laughs> ऊन आहे ना खूप, गरम आहे.
चला आता आम्ही हे पटापट टाकून घेतो.
हां, हे बघा पूर्ण अंगण बघा, कोण आले नाही पाहिजे म्हणून हे, कारण जस्ट काम झालेलं आहे म्हणून. तर इथे बघू शकता, इथे मस्त असं छान असं अंगण झालेलं आहे आपलं, भारी वाटतं एकदम.
अजून तिकडे पण काम चालू आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी अशी ओढणी झाकून ठेवलेली आहे. मी इथे आतमध्ये मी बेबे पण टाकलेत बरं का. हे बघा, बेबे ठेवलेत असे मध्ये मध्ये ठेवलेत. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असतील, असे मध्ये मध्ये ठेवले. आणि इकडे ही सिया बघा मध्ये मध्ये उचलून पण खाते. छान लागतात ना. हे बघा, असं सुकत घातलंय आणि छान आता उन्हामध्ये भरपूर असं ऊन आहे, तर छान कडकडीत उन्हामध्ये छान आता सुकलेत बऱ्यापैकी. तर मग मी परत एक ऊन दाखवेन, म्हणजे उद्याच्या दिवस जरा थोडं सुकवेन मग मी, आणि मग तळायला घेईन, तेव्हा तळायला घेऊ तेव्हा मी दाखवेन. आणि प्लस तुम्हाला हे पण सांगते, ही ना ही ओढणी आहे बघा, ओढणी अशी यावर टाकलेली, पण आता थोडंच ऊन बाकी आहे, आता जास्त राहणार नाही आता, म्हणून म्हटलं जरा ओपन करावं थोड्या वेळासाठी. ओपन केली, यावर ओढणी ठेवली होती पूर्ण. सो चला आता डायरेक्ट आपण, मग मी तुम्हाला कसं आता म्हणजे सुकल्यानंतर तळून पण दाखवेन. सो डायरेक्ट आता आपण उद्याच भेटूया.
हे बघा, इकडे छान मस्त असे सुकलेले आहेत उन्हामध्ये, पूर्ण एक दिवस सुकत घातले. दुसऱ्या दिवशी पण चांगले कडकडीत उन्हात सुकत घातले बघा. आणि छान असे आवाज येत असेल, छान सुकलेले आहेत. चला आता तळून दाखवते तुम्हाला.